नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon आयचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म स्वागत करतोय. आज आपण दोन हजार वीसचा जो राज्यसेवेचा पेपर होता, बघा राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस हा जो पेपर होता यातील science चे सर्व प्रश्न आज आपण डिटेल डिस्कस करणार आहोत. त्याचे सोर्स कुठून आले, तो प्रश्न कुठून तयार झाला, कुठून विचारले, कुठून तुम्हाला अजून रिलेटेड एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन वाचता येईल, अशी सगळी माहिती आपल्याला आज डिस्कस करणार आहोत. ऑलरेडी आपण दोन हजार एकोणीसचा पेपर कव्हर केलेला आहे, जो दोन पार्टमध्ये कव्हर केला होता, कारण व्हिडिओ थोडा मोठा होतो, थोडं डिटेलमध्ये डिस्कस केल्यामुळे त्यामुळे आपण दोन हजार एकोणीसचा पेपर हा आपण पार्ट वन आणि पार्ट टू अशा दोन भागामध्ये डिस्कस केला होता. हा पण पेपर आपण पार्ट वन आणि पार्ट टू अशा दोन भागामध्ये डिस्कस करणार आहोत. टोटल किती प्रश्न आहेत तर टोटल वीस प्रश्न आहेत. त्यामुळे पहिल्या भागामध्ये दहा प्रश्न, दुसऱ्या भागामध्ये दहा प्रश्न, असे आपण टोटल वीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर हा पहिला पार्ट आहे, यानंतर लगेच दुसरा पार्ट पण येणार आहे. तर पेपर आहे, लक्षात घ्या परत एकदा की राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीस झाला होता कधी, एकवीस मार्च दोन हजार एकवी एकवीसला झाला होता. कारण काय, कारण त्यावेळेस कोविड होता, त्यामुळे वीसचा पेपर हा एकवीस पण झाला होता, पेपर वन. आणि science चे प्रश्न टोटल वीस प्रश्न आहे. ठीक आहे, चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न बघा काय आहे की पुढील विधानाचा विचार करा. दूरसंचार उपग्रहाची गती पृथ्वीच्या गतीशी सापेक्षपणे शून्य असते. म्हणजेच काय, the speed of telecommunication satellite. दूरसंचार उपग्रह म्हणजेच काय की टेलिकम्युनिकेशन सॅटेलाइट, त्याची गती जी असते ती रिलेटिव्ह टू अर्थ he zero असते. रिलेटिव्ह टू अर्थ म्हणजे काय की अर्थसाठी काय तर ते शून्य असते. आता याच्यासाठी तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर इथे कम्युनिकेशन सॅटेलाइट कोणत्या वर्गामध्ये, अकरा वर्गामध्ये पाचवा जो चॅप्टर आहे त्यामध्ये दिलेला आहे. दोन प्रकारचे सॅटेलाइट असतात, कम्युनिकेशन सॅटेलाइट आणि पोलर सॅटेलाइट. याच्याशी रिलेटेड ऑलरेडी Aeon याचा यूट्यूब चॅनल आहे, त्यावर डिटेल मी माहिती सॅटेलाइट कसा लॉन्च करतात, त्याचे कोणते प्रकार आहेत, त्यानंतर जो वेटलेसनेस वगैरे आहे, असे सगळे कॉन्सेप्ट डिटेल कव्हर केलेले आहेत. नक्की जाऊन बघा. Aeon याचा यूट्यूब जो चॅनल आहे त्यावर तुम्हाला याचा याशी रिलेटेड हा व्हिडिओ मिळेल. दोन प्रकार कम्युनिकेशन सॅटेलाइट आणि पोलर सॅटेलाइट हा चांगला करून ठेवा. मला वाटतं चार की पाच प्रश्न तेवढ्या फक्त क्लासिफिकेशन या आधी सुद्धा आयोगाने विचारलेले. ठीक आहे, तर बघा काय दिले की कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे आणि त्याची स्पीड कशी आहे, रिलेटिव्ह अर्थ ही शून्य आहे. म्हणजेच काय की जस जशी पृथ्वी फिरणार आहे तस तसं काय तर तो सॅटेलाइट सुद्धा फिरणार आहे. Let's say की सपोज मी पृथ्वी आहे आणि हा काहीतरी एक सॅटेलाइट आहे, तर अशा वेळेस काय तर पृथ्वी तर स्वतःभोवती तर फिरत आहे, पण त्यासोबत काय तर हा जो सॅटेलाइट आहे तो पण काहीतरी सोबत सोबत फिरत आहे. आता फिरत तर आहे, पण पृथ्वीसाठी जर मी याला जर बघतोय तर फिरल्यानंतर सुद्धा तो मला कॉन्स्टंट स्टेशनरी दिसणार आहे आणि म्हणून पृथ्वीसाठी याचा वेग कसा आहे तर तो झिरो आहे, तो स्टेशनरी आहे. आणि म्हणून अशा सॅटेलाइटलाच, कम्युनिकेशन सॅटेलाइटलाच जिओ स्टेशनरी, जिओ सिंक्रोनस असे सुद्धा नाव आहे, सेमच आहे. ठीक आहे, आणि म्हणून पहिला जो आन्सर आहे, पहिला जो सेंटेन्स आहे तो काय तर तो बरोबर आहे. दुसरा काय, म्हणून तो उपग्रह पृथ्वी पृथ्वीवरील माणसा स्थिर दिसतो. एक्झॅक्टली स्थिर आहे असे वाटत असते का, ऑब्व्हियस आहे. आताच जर सांगितलं मी की जर सोबत सोबत फिरत आहे तर तो काय वाटेल की जर मी त्याला बघतोय तर मला तो स्थिर असल्यासारखाच भास होईल आणि म्हणून त्याला जिओ स्टेशनरी म्हटलं जातं किंवा त्याला जिओ सिंक्रोनस सुद्धा म्हटल्या जातं. आणि म्हणून आन्सर येणार काय की विधान अ बरोबर आहे आणि बी काय तर ही बी ची कारण कारण मीमांसा आहे, तोच त्याचं कारण आहे. ते तिथं पण कम्युनिकेशन सॅटेलाइट बद्दलची माहिती दिलेली आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ बघा आपण काय हां, इथं तेच दिलेलं आहे की कम्युनिकेशन सॅटेलाइट आणि पोलर सॅटेलाइट. याचा जमेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण याच्यावर तुम्हाला आयोगाने आतापर्यंत विचारलेले चार पाच प्रश्न तर सहज सॉल्व्ह करता येतात. तेच माहिती इथे दिलेली आहे. कम्युनिकेशन सॅटेलाइट, त्याची हाईट किती आहे, छत्तीस हजार किलोमीटरवर असतं. याची हाईट किती आहे तर पाचशे ते आठशे असते. ही पाठ करायची गरज नाही, पण हे पाठ करायचं आहे. पृथ्वी सोबत सोबत फिरतो, त्यामुळे पृथ्वीला एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला चोवीस तास लागतात, त्यामुळे याला पण किती लागेल तर चोवीस तास लागणार आहे. याला म्हणतात काय तर जिओ स्टेशन किंवा जिओ सिंक्रोनस म्हणतात. याची हाईट कमी आहे, त्यामुळे हा काय करणार तर याचा वेग किंवा जो रिव्हॉल्युशन आहे तो त्या चोवीस तासामध्ये एक नाही तर तो भरपूर करेल. आता डिपेंड करतं की हाईट किती आहे, त्यामुळे काय तर दहा पंधरा सोळा असे किती पण तो काय तर करू शकतो, डिपेंड करतं की त्याची हाईट किती आहे. आणि ते कुठं यूज केले जातात, इंडियाचा जसा इन्सॅट ग्रुप जो सॅटेलाईट आहे ज्याचा यूज कम्युनिकेशन सॅटेलाईट, टेलिव्हिजन आहे, टेलिफोन आहे अशा ठिकाणी करतात. आणि जे पोलर सॅटेलाईट आहे ते पोल टू पोल फिरतात. हे कसे फिरतात तर हे इक्वेटोरियल प्लेनवर फिरतात. याचा यूज कुठं होतो, जनरली ज्या गोष्टी जवळून पाहायच्या आहेत, जसं वेदर फोरकास्टिंग आहे किंवा मॅपिंग आहे, तर अशा वेळेस काय तर हे सॅटेलाईट यूज केले जातात, कारण हे जवळ आहेत कम्पॅरेटिव्हली. हाईट बघा किती आहे, छत्तीस हजार, खूप जास्त हाईट आहे, पण ही हाईट कमी आहे, त्यामुळे काय तर जनरली हे जे सॅटेलाईट आहे हे जे वेदर फोरकास्टिंग आहे किंवा मॅपिंग आहे, सर्व्हिलन्स आहे मिलिटरीमध्ये वगैरे, अशा वेळेस काय तर हे सॅटेलाईट यूज केले जातात. नेक्स्ट बघा, पुढचा प्रश्न काय होता की जेव्हा एखाद्या ध्वनी तरंगाचे संपीडन म्हणजे काय ज्याला कॉम्प्रेशन म्हणतात, ध्वनी तरंग म्हणजे काय की साऊंड वेव्ह, संपीडन दृढ भिंतीवर म्हणजे काय रिजिड वॉलवर जर आदळले तर त्याचे प्रतिबिंबित रूप आहे. म्हणजे एखादी वेव आलं, साऊंड वेव्ह आलं तर तो एखाद्या भिंतीवर जर आपटत आहे तर अशा वेळेस नेमकं काय होणार हे आपल्याला विचारले. आता याशी रिलेटेड जर तुम्हाला डिटेल अभ्यास करायचा असेल तर तो टॉपिक कोणता आहे तर बारा वर्गातील बारा वर्गातील लक्षात घ्या की सहावा जो टॉपिक आहे, बारा वर्गातील सहावा टॉपिक आहे, यावरून तुम्हाला पाहायला मिळेल की सुपर इम्पोजिशन ऑफ वेव्स. आता वेव्हचे दोन प्रकार पडतात, म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक आणि मेकॅनिकल, आणि मेकॅनिकलचे परत दोन प्रकार पडतात, लॉन्जिट्युडनल आणि ट्रान्सव्हर्स. या लॉन्जिट्युडनल वेव्हचाच एक्झाम्पल म्हणजेच काय तर तो ध्वनी तरंग आहे, म्हणजेच काय तर साऊंड वेव्ह आहे. आता हा जर लॉन्जिट्युडनल वेव्ह असेल म्हणजे काय जसं लॉन्जिट्युडनल वेव्ह जसं रिॲक्ट करणार एखाद्या रिजिड वॉलला आपटल्यानंतर तसंच काय तर तेच असणार काय तर ध्वनी तरंगाचं. कारण आपल्याला या टॉपिकमध्ये जो सुपर इम्पोजिशन ऑफ वेव्ह आहे त्याच्यामध्ये आपल्याला लॉन्जिट्युडनल आणि ट्रान्सव्हर्सच्या दोघांचे दिलेले आहेत की ते आपटल्यानंतर, भिंतीवर आपटल्यानंतर किंवा एखाद्या रेअरर मीडियमवर आपटल्यानंतर नेमके कसे बिहेव करतात याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. इथं आपल्याला काय दिलंय तर बघा की लॉन्जिट्युडनल वेव्ह आहे म्हणजेच काय की ज्यामध्ये रेरिफॅक्शन, बघा हा रेरिफॅक्शन आणि हा कॉम्प्रेशन आहे, तर अशा पद्धतीने काय रेरिफॅक्शन कॉम्प्रेशन रेरिफॅक्शन कॉम्प्रेशन अशी ही वेव्ह असते. तर ही जर आपटली तर नेमकं काय होतं की आपटल्यानंतर ती गेली, कॉम्प्रेशन जर आपटला तर तो कॉम्प्रेशनच बघा की रिटर्न येत आहे, कॉम्प्रेशन आपटला आणि काय तर कॉम्प्रेशन रिटर्न आला. आणि हे जे पार्टिकल आहे त्याची फेज जशी आहे तशीच राहते, ती फेज सुद्धा काय तर चेंज होत नाही. ज्या पद्धतीने ते व्हायब्रेट होत आहे त्यासोबत इकडे काय व्हायब्रेट होत ते फक्त काय तर रिटर्न येते ती वेव्ह. आणि म्हणून लक्षात ठेवा की इथं पण दिलेलं आहे की बघा लॉन्जिट्युडनल वेव्ह Travels from rarer medium to denser medium. Denser का? कारण रिजिड वॉल आहे ही डेन्सर आहे, ती काय तर त्याची घनता आहे ती जास्त आहे आणि हवा आहे ती कशी आहे तर ही रेअर आहे, त्याची घनता कमी आहे. Compression is reflected as compression, compression reflected as compression and rarefaction जर आपटला असता तर तो रेरिफॅक्शन काय तर वापस आला असता. आणि आपल्याला जो प्रश्न विचारले किंवा जो पर्याय दिले त्यामध्ये काय दिले तर बघा, no change of pressure phase during the reflection, कोणताही फेज आहे तो चेंज होत नाही. आणि म्हणून याचा आन्सर येणार काय की ज्यावेळेस साऊंड वेव्ज आहेत, जे लॉन्जिट्युडनल वेव्ज आहेत ते जर आपटलेत रिजिड वॉलवर किंवा एखाद्या डेन्सर मीडियमवर तर अशा वेळेस काय होणार, compression with no phase change. आपटल्यानंतर काय होणार की कॉम्प्रेशनच वापस येणार आहे पण फेज चेंज राहणार नाहीये. आता हे पर्याय इंग्लिशमध्येच थोडे बरे दिले राहतात आणि म्हणून इंग्लिशमध्येच थोडं लक्षात ठेवायचं आहे. हे जर आव जर तुम्ही वाचलेत पर्याय तर मराठीमध्ये एक्झॅक्ट हे ज्या तसे मॅच होत नाहीत. जर इथं कॉम्प्रेशन वर्ड आहे पण या ठिकाणी कुठेही कॉम्प्रेशन वर्ड आलेला नाहीये. इथं कॉम्प्रेशनसाठी जो वर्ड यूज केला आहे तो संकुचित, पण या ठिकाणी तो वर्ड नाही आहे, है ना. त्यामुळे एक्झॅक्ट हा ट्रान्सलेशन होत नाही, त्यामुळे असे प्रश्न जनरली इंग्लिशमध्येच अटेम्प्ट करायचे आहेत. ठीक आहे, तर याचा आन्सर येणार काय तर second, compression with no phase change. Next पुढचं बघा काय आहे. पुढचं आहे बघा काय की कार्बन डेटिंगशी रिलेटेड आहे. खालील विधानांचा विचार करा. मृत प्राणी अथवा वनस्पती यांच्यामध्ये कार्बन चौदा ते कार्बन बारा यांचे गुणोत्तर बदलत असते. मृत प्राणी किंवा वनस्पती म्हटले है ना. किरणोत्सारी कार्बन म्हणजे रेडिओ जो कार्बन चौदा आहे समस्थानिकाचा वापर कार्बनी वय मापनामध्ये करतात. आता हा फार इम्पॉर्टंट आहे, याच्यावर सुद्धा मला वाटतं दोन की तीन वेळा प्रश्न विचारले. कार्बन डेटिंग फार इम्पॉर्टंट प्रोसेस आहे, रेडिओ ॲक्टिव्हिटीमध्ये आहे किंवा जे न्यूक्लिअर केमिस्ट्री आहे त्यामधला हा प्रश्न आहे. कुठं वाचायला म्हणजे तुम्हाला डिटेल अभ्यास करायचे तर अकरावीतील केमिस्ट्रीची पुस्तक आहे, त्यामध्ये आहे चॅप्टर थर्टीन, ज्यामध्ये काय दिले अप्लिकेशन ऑफ रेडिओ आयसोटोप्स, की कोणकोणते रेडिओ आयसोटोप्स आहेत ज्याचे अप्लिकेशन जनरली आपण करतो. त्यामध्ये एक दिले काय तर तो कार्बन डेटिंग. कार्बन डेटिंगमध्ये लक्षात ठेवा की कार्बन जो आहे त्यापैकी कार्बन बारा हा सगळ्यात जास्त प्रमाणात सापडतो, पण कार्बन चौदा आहे जो काय तर कमी प्रमाणात आहे पण तो रेडिओ ॲक्टिव्ह आहे. म्हणजेच काय की कालांतराने त्यातून काही रेडिएशन्स आहेत, पार्टिकल्स आहेत ते बाहेर निघतील आणि त्याचं प्रमाण आहे हळूहळू कमी होत जाईल, पण कार्बन बारा आहे तो तसाच राहतो. आता ज्या वेळेस बघा काय होतं की ज्या वेळेस इथं दिलेलं आहे डिटेल की ज्या वेळेस एखादा सजीव हा जिवंत आहे तर मग अशा वेळेस काय होतं की तो कार्बन कन्झ्युम करतो, कार्बन कन्झ्युम करतो त्यावेळेस त्याच्या शरीरामध्ये कार्बन बारा पण येतं आणि कार्बन चौदा पण येतो, त्यामुळे त्याचा जो प्रपोर्शन आहे तो कंटिन्युअसली काय तर तो मेंटेन राहतो, म्हणजे पूर्ण मरतपर्यंत काय तर तो मेंटेन राहतो. पण मेल्यानंतर नेमकं काय होतं की कार्बन चौदा हा रेडिओ ॲक्टिव्ह असल्यामुळे त्याचं प्रमाण कमी होतं, कारण हळूहळू तो कमी होणार आहे, पण कार्बन बारा आहे तो कमी होणार नाही. आणि म्हणून काय झालं की कार्बन चौदा आणि कार्बन बारा याचा जो रेशो आहे, याचा जो गुणोत्तर आहे तो कमी कमी होत जाणार आहे, कारण बारा तसाच आहे, चौदा कमी होत आहे, त्यामुळे गुणोत्तर आहे तो कमी कमी होत जाईल. आता तो किती कमी झाला त्याच्यावरून काय काढता येईल आपल्याला तर तो एखादी मृत शरीर आहे, वनस्पती असेल किंवा प्राणी असेल, तर तो कधी मरण पावला होता, तो जो गुणोत्तर आहे किती कमी झाला आहे त्यावरून तो कधी मरण पावला होता किंवा त्याचे काय किती आधी तो एक्झिस्ट करत होता हे आपल्याला काय तर काढता येतं. आणि या प्रोसेसलाच काय म्हणतात तर रेडिओ कार्बन डेटिंग म्हटल्या जातं. बघा काय इथं काय दिलंय प्रश्न, मृत प्राणी अथवा वनस्पती यांच्यामध्ये कार्बन चौदा आणि कार्बन बाराचे गुणोत्तर बदलत राहते, एक्झॅक्टली ते कमी होत जात आहे, त्यामुळे पहिला तर बरोबर आहे. किरणोत्सारी कार्बन चौदा समस्था समस्थानिकाचा वापर कार्बनी वयमापनामध्ये करतात, एक्झॅक्टली हा पण बरोबर आहे. कार्बन चौदाच इम्पॉर्टंट आहे, पण फक्त कार्बन चौदा नाही, गुणोत्तर इम्पॉर्टंट आहे. पण इथं दिले काय की कार्बन चौदा समस्थानिकाचा वापर कार्बनी वयमापनामध्ये करतात, तर तो पण काय ते इथं बरोबर येणार. जर फक्त जर कार्बन चौदा आला असता तर लक्षात ठेवा की तो चुकीचा असणार आहे, पण कार्बन चौदा करतात का तर हो, ठीक आहे. त्यामुळे आन्सर येणार काय तर दोन्ही पण बरोबर आहे. आणि बी विधानाची काय तर ए ची काय तर बी विधानाची काय तर कारण मीमांसा आहे, विधान ए सत्य आहे आणि बी चा काय तर तो कारण आहे, है ना. त्यामुळे आन्सर येणार काय तर फर्स्ट येणार आहे. कार्बन डेटिंग चांगला अभ्यास करून ठेवा, फार इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय ते बघा, थॉम्सनच्या अणुप्रकृतीवरून खालीलपैकी कोणते गुणधर्म स्पष्टपणे समजतात. आता अणुप्रकृती म्हटलं म्हणजे ॲटॉमिक स्ट्रक्चर आहे, फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे. मागे पुढे काही ना काही एक दोन एक दोन प्रश्न तर नक्कीच विचारले जातात. आपल्याला पाहायला मिळेल कधी तर दहाव्या वर्गामध्ये एक चॅप्टर आहे, तो म्हणजे काय तर आठव्या वर्गातील पाचवा चॅप्टर, म्हणजे अकराव्या बारावीत पण तुम्हाला मिळेल ॲटॉमिक स्ट्रक्चर, पण मराठीमध्ये जर वाचायचं आहे तर अगदी ह्या बेसिक माहितीवरून काय तर हा प्रश्न सॉल्व्ह होतोच. बरं, यासोबत लक्षात ठेवा की इथं आहे काय तर ॲटॉमिक स्ट्रक्चर आहे, त्याचे ॲक्च्युली आपल्याला शाळेच्या पुस्तकामध्ये जे चार मॉडेल दिलेले आहेत, कोणकोणते, Dalton atomic theory, Thomson plum pudding model, Rutherford's nuclear model of atom आणि बोर्स ॲटॉमिक मॉडेल, असे चार मॉडेल दिलेले आहेत. आणि यापैकी जो प्रश्न विचारलाय तो थॉम्सनवर विचारलाय, पण पुस्तकात आपल्याला चारही दिले, त्यामुळे चारही अभ्यास करायचे आहेत. कोणत्या वर्गात मिळेल तर या वर्गात तुम्हाला चारही मिळेल, बेसिक माहिती इथून मिळते. आता इथे विचारले काय की थॉम्सनने नेमकं थॉम्सनने नेमकं काय सांगितलं होतं, तर थॉम्सनचा मॉडेल काय होता तर बघा की एकोणीसशे चार मध्ये मांडलं होतं थॉम्सनने की एक असा भरीव गोळा असतो जो पूर्ण पॉझिटिव्हली चार्ज असतो आणि त्याच्यावर काहीतरी इलेक्ट्रॉन्स आहेत ते काहीतरी रोवलेले असतात आणि त्यामुळे काहीतरी हा पूर्ण भरीव आहे जो केक सारखा इमॅजिन करा, केक सारखा इमॅजिन करा आणि त्याच्यावर काहीतरी काहीतरी ड्रायफ्रुट्स वगैरे किंवा चेरीज आहेत ते काहीतरी ते रोवलेले आहेत ज्याला आपण इलेक्ट्रॉन्स म्हणू, आणि म्हणून याला नाव देण्यात आलं होतं काहीतरी plum pudding model of atom. आता याच्यामुळे काय होणार की हा पूर्ण जो होता जो भरीव गोळा होता तो तर पॉझिटिव्ह आहे आणि इलेक्ट्रॉन्स आहेत ते रोवलेले आहेत, आणि म्हणून काय होणार की जेवढे पॉझिटिव्ह आहेत जेवढे निगेटिव्ह आहे तेवढेच काय तर निगेटिव्ह सुद्धा आहेत. याच्यामुळे पूर्ण ॲटम आहे हा कसा होईल तर हा न्यूट्रल होईल, हा काय होणार तर हा उदासीन होणार आहे, न्यूट्रल होणार आहे. आणि म्हणून आन्सर काय ना तर एकूण अणूची तटस्थता म्हणजेच काय तर उदासीन आहे, तो ना पॉझिटिव्हली चार्ज आहे ना निगेटिव्हली चार्ज आहे. हे कोणी सांगितलं होतं तर हे थॉम्सनने सांगितलं होतं. ऑब्व्हियस आहे या प्रत्येकाच्या मॉडेलमध्ये काहीतरी कमतरता होती, काही ॲटमचा मॉडेल आहे अणूची प्रकृ जो मॉडेल आहे तो काही नेमका असाच आहे असं नाही, पण प्रत्येक सायंटिस्टने काय केलं तर एक एक काहीतरी गोष्ट सांगितले, काही त्यांचं बरोबर होतं, काही चुकीचं होतं. तर यांनी जो सगळ्यात इम्पॉर्टंट जो कॉन्सेप्ट सांगितला होता तो म्हणजेच काय होतं की ॲटम आहे तो कसा आहे तर तो न्यूट्रल आहे, ओव्हरऑल न्यूट्रलिटी ऑफ ॲटम हा थॉम्सनने सांगितला होता. याच पद्धतीने बाकीच्या पण सायंटिस्टने नेमकं कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. फार इम्पॉर्टंट आहे, चारही मॉडेल्स अभ्यास करायचे आहेत, तुम्हाला या वर्गात मिळते. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघू आपण काय आहे तर बघा, हा ट्रिटियमचे अर्धायुष्य साडेबारा वर्ष असून बीटा किरणाने क्षय होतोय. पंचवीस वर्षानंतर मूळ ट्रिटियमचा किती अंश अक्षय शिल्लक राहील, पंचवीस वर्षानंतर किती राहणार. बघा आता थोड्या वेळ आधी आपण एक प्रश्न घेतला होता जो कार्बन डेटिंगचा आहे, सेम परत त्याच टॉपिकशी रिलेटेड म्हणजे न्यूक्लिअर केमिस्ट्री आणि रेडिओ ॲक्टिव्हिटी त्याच्याशी रिलेटेड एक कॉन्सेप्ट आहे, तो म्हणजेच काय तर त्याच टॉपिकमधून तुम्हाला पाहायला मिळेल. चॅप्टर आहे कोणता तर क्लास अकरावीतील तेरावा चॅप्टर आहे, ज्यामध्ये हाफ लाईफ सायकल किंवा half life of radio element हे दिलेलं आहे. टी हाफने काय तर तो डिनोट केला जातो. टी हाफ म्हणजे काय किंवा हाफ लाईफ म्हणजे काय की ज्यावेळेस रेडिओ एलिमेंट आहे, एखादी पदार्थ आहे जो रेडिओ ॲक्टिव्ह आहे, अशा वेळेस त्याच्यातून काही पदार्थ, काही रेडिएशन्स, काही पार्टिकल्स बाहेर निघतात. याच्यामुळे काय होणार की त्याचा जो जो काही मास होता, वस्तुमान होता, तो हळूहळू हळू कमी होत जाणार. आता तो किती वर्षामध्ये तो एक्झॅक्ट अर्धा होतो, किती वर्षामध्ये तो अर्धा होतो, त्याला म्हणतात काय तर हाफ लाईफ म्हटलं जातं. मग आता या प्रश्नाला सॉल्व्ह कसं करता येईल तर बघा, थोडंफार इथं बरेच जण सॉल्व्ह करताना थोडेफार कन्फ्यूज होतात की अर्धा आयुष्य किती आहे तर साडेबारा वर्ष आहे, त्यामुळे पंचवीस वर्षामध्ये किती होणार, म्हणजे let's say me consider करतो, कारण इथे आपल्याला फ्रॅक्शनमध्ये काढायचे तर सुरुवातीला एक कन्सिडर करावं लागेल. या साडेबारा वर्षामध्ये तो किती होतो तर साडे अर्धा होणार, कारण एक आहे त्यामुळे होणार किती तर तो अर्धा होईल, है ना, म्हणजे अर्धा कमी झाला. आणि पुढच्या साडेबारा वर्षामध्ये हे किती झाला तर साडेबारा वर्षामध्ये झाला. पुढच्या साडेबारा वर्षामध्ये लक्षात ठेवा की बरेच जण चुका काय करतात, इथं अर्धा कमी झाला तर परत अर्धा कमी होईल म्हणून काय होणार की शून्य होणार असं लिहितात, पण शून्य होणार नाही आहे. होणार काय की जेवढा आहे त्याचा अर्धा होतो, आधी एक होता त्याचा अर्धा झाला, पुढच्या साडेबारा वर्षामध्ये आता अर्धा आहे ना त्याचा परत अर्धा होईल, म्हणजे राहणार किती फक्त पावभाग राहणार, त्यामुळे किती होणार तर झिरो पॉईंट टू फाईव्ह. हे साडेबारा वर्ष आणि साडेबारा वर्ष टोटल झालेत पंचवीस वर्ष, टोटल पंचवीस वर्ष झालेत आणि म्हणून राहणार किती फ्रॅक्शन तर फक्त झिरो पॉईंट टू फाईव्ह. लक्षात ठेवा की चुका बऱ्याचदा कुठं होत असते, है ना. अर्धा आयुष्य जो आहे किंवा हाफ लाईफ आहे त्याच्यावर न्यूमरिकल एक विचारलेला आहे आणि परत विचारण्याची शक्यता आहे. फार इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे रेडिओ ॲक्टिव्हिटीमध्ये. आणि रेडिओ ॲक्टिव्हिटी रेडिओ ॲक्टिव्हिटी आहे, किरणोत्सारित आहे, त्याच्यावर प्रश्न आयोगाने भरपूर विचारलेले आहेत. ठीक आहे, कॉन्सेप्ट लक्षात ठेवा हाफ लाईफचा काय आहे ते. नेक्स्ट काय तर पुढचा बघ, तीनशे वॅटचे एक धुलाई मशीन प्रतिदिन एक तास चालवले जाते. जर एका युनिटचा दर आहे तीन रुपये तर मार्च महिन्याची त्या मशीनसाठी वापरलेला विजेचा खर्च किती ते काढायचे. दोन ते तीन प्रश्न असेच विचारले की किती युनिट जळलेले आहेत किंवा किती त्याचा बिल येणार असं विचारले. कोणत्या वर्गात तुम्हाला पाहायला मिळेल तर दहाव्या वर्गातील science वनची जी पुस्तक आहे त्यामध्ये चॅप्टर नंबर फोर आहे, त्यामध्ये पाहायला मिळेल की नेमकं आपल्याला बघा की हा प्रश्न वाचल्यानंतर काय लक्षात येतोय की एका युनिटचा दर तीन रुपये आहे, म्हणजे जर तीनशे वॅटची धुलाई मशीन एक तास रोज चालवते तर मार्च महिन्यात किती युनिट त्यामुळे जळणार आहेत हे जर आपल्याला माहीत असेल तर गुणाकारामध्ये तीन करू. म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला युनिट तर काढावं लागेल, युनिट काढावं लागेल, गुणाकारामध्ये तीन करू म्हणजेच काय तर आपल्याला फायनल आन्सर मिळेल. पण हे युनिट काढायचे कसे तर त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला या दहाव्या वर्गात चॅप्टर फोरमध्ये दिलेलं आहे की वन युनिट म्हणजे नेमकं काय. बघा इथे काय दिलंय, वन युनिट म्हणजे नेमकं काय आहे. The unit of electric power one watt is very small unit, hence thousand watt. बघा काय दिले, thousand watt or one kilowatt is used as a unit to measure electric power in practice. If one kilowatt power is used for one hour, काय दिले बघा नीट इथं वाचा की one kilowatt power is used for one hour. एक किलोवॅट एका तासासाठी जर वापरला तर त्याला म्हणतात काय, it will mean one kilowatt into one hour is electrical energy is used. See equation number one. One kilowatt किंवा वन किलोवॅट आर त्याला थाउजंड इंटू काय तर छत्तीसशे, कारण एक तासाला कन्वर्ट केलं छत्तीसशे सेकंदामध्ये, त्यामुळे three point six into ten to power six watt second आणि three point six into ten to power six काय तर त्याला जूल म्हटलं जातं. आणि हा जो आहे वन किलोवॅट आर यालाच म्हणतात काय तर एक युनिट म्हटलं जातं, लक्षात ठेवा. त्यामुळे हे कॅल्क्युलेशनमध्ये फक्त तुम्हाला एवढं माहीत असायला पाहिजे की युनिट म्हणजे काय तर one kilowatt hour, one kilowatt hour की एखादी मशीन जर एक किलोवॅटची असेल, जर ती एक तास चालली तर एक युनिट जळणार. पण इथं मशीन आहे किती तर फक्त तीनशे वॅटची आहे. मग याला किलोवॅटमध्ये कन्वर्ट करू तर येणार काय तर याला तीनशेला हजारने भाग दिला तर zero point three zero zero है ना, एवढं काय होणार तर किलोवॅट होणार. आता किती तास चालत आहे, रोज एक तास चालत आहे, पण मार्च महिन्याचे दिवस आहेत टोटल एकतीस, त्यामुळे एकतीस तास चालेल है ना. त्यामुळे झाले किती तर बघा हे झाले किलोवॅट आणि किती तास तर एकतीस तास, कारण किलोवॅट इंटू आर करायचे आपल्याला. त्यामुळे किती होणार किलोवॅट, हे होणार किती तर किलोवॅट आर किती होणार तर झिरो सोडून देऊ आपण, तीन एका तीन आणि तीन त्रिक नऊ आणि एका पॉईंट नंतर एक डिजिट नंतर पॉईंट दिला, त्यामुळे येणार किती तर one sorry nine point three kilowatt hour है ना. म्हणजेच काय याला असं पण लिहिता येईल आपल्याला nine point three unit, nine point three unit आला. आता नाईन पॉईंट थ्री युनिट आला, गुणाकारामध्ये तीन करू आपण, लगेच आपल्याला बिल मिळेल की किती बिल येणार आहे याचा. तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस, एक डिजिट नंतर पॉईंट दिलं, आन्सर येणार सत्तावीस पॉईंट नऊ. कुठं आहे हा चौथा पर्याय आहे, चौथा पर्याय दिलेला आहे, त्यामुळे तो काय तर आन्सर असणार आहे. किती बिल येणार तर सत्तावीस पॉईंट नऊ. परत सांगतोय मी, दोन ते तीन प्रश्न आयोगाने सेम असंच विचारलेले आहेत, तुम्हाला किती युनिट जळले हे फक्त काढता यायला पाहिजे, कारण जो काही रेट आहे त्यांनी फक्त काय तर आपल्याला गुणाकारच करायचा असतो. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघू आपण.
योग्य पर्याय ओळखून जोड्या लावायच्या आहेत. बघा आता हा फार जनरल प्रश्न आहे, म्हणजे जर तुम्ही एमपीएससीसाठी अभ्यास करत आहात, भरपूर आपल्याला वाचण्यात जातं, science सोबत थोडंफार एन्व्हायरमेंट आणि जॉग्राफी हे पण आपण वाचतोच, आणि असं सगळं मिळून काय तर हा प्रश्न तयार केलेला आहे. याचा याचा एक्झॅक्ट आन्सर तुम्हाला एका ठिकाणी कुठल्या तरी बुकमध्ये हे मिळणार नाही, तुम्हाला भरपूर माहिती वाचली असते आपल्या, त्याच्यातून काहीतरी हा प्रश्न सॉल्व्ह करता येईल. आणि फार सोपा आणि जनरल प्रश्न होता हा, है ना. थोडीफार माहिती याच्याबद्दलची कुठे दिलेली आहे तर बाराव्या वर्गातील चॅप्टर जो पंधरावा आहे त्यामध्ये थोडीफार माहिती यातली काही काही दिलेली आहेत, सगळ्या नाही, कारण काही ज्या गोष्टी आहेत ह्या त्या एन्व्हायरमेंटच्या, काही जॉग्राफीच्या. जसं बघा स्ट्रॅटोस्फिअर तुम्ही जर अभ्यास करत आहात, जर तुम्ही पीवायक्यू सॉल्व्ह करतात म्हणजेच काय की तुम्ही नक्कीच आणि येणारा अटेम्प्ट जर चांगला सिरियसली देतात तर याचा तुम्ही जॉग्राफी सिरियसली वाचलेला आहे तर स्ट्रॅटोस्फिअर नक्कीच वाचलं असेल. तर स्ट्रॅटोस्फिअर म्हणजे नेमकं काय आहे, है ना, किंवा संपुष्टात न येणारी संसाधने म्हणजेच काय की म्हणजे म्हणजेच काय तर इनएक्झॉस्टिबल रिसोर्सेस कोणत्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्या नक्कीच वाचलेल्या असतात. बघा संपुष्टात न येणारी संसाधने कोणती आहेत, म्हणजे न संपणारी कोणती आहे तर ऑब्वियस आहे सौर ऊर्जा आहे. नेक्स्ट काय तर स्ट्रॅटोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअरमध्ये काय असतो तर ओझोन लेअर असतो, ठीक आहे. नेक्स्ट अपुनरावर्ती किंवा पुनः नूतनीकरणास अयोग्य संसाधने किंवा अनूतनावर्ती संसाधने कोणती आहेत, याचा अर्थ काय की नॉन रिन्युएबल, म्हणजे जे नॉन रिन्युएबल म्हणजे काय की जे संपणार आहेत, एक्झॅक्टली याच्याच उलट जे संपणार आहेत असे कोणते आहेत तर हे आहे जीवाश्म इंधने आहेत. आणि त्यानंतर क्लोरोफ्लोरोकार्बन म्हणजे काय तर हा मानवनिर्मित कृत्य कृत्य आहे. क्लोरो फ्लोरोकार्बन हा जनरली एसी मधून वर काय तर बाहेर निघतो आणि ज्यामुळे काय तर हा ओझोन लेअरला धोका पोहोचवतो. तर अशा पद्धतीने काय तर आपल्याला हे सगळ्या जोड्या लावता येतील. आन्सर येणार काय तर बघा तीन चार दोन एक, कोणता आहे तर तीन चार दोन एक तिसरा पर्यायामध्ये काय तर दिले दिलेले आहेत. नेक्स्ट परत एक अगदी जनरल प्रश्न होता, याचा सोर्स तुम्हाला कुठंच मिळत नाही, पण थोडंफार जर आपण वाचत राहिलो किंवा प्रश्न ऑप्शन जरी वाचले तरी पण ऑप्शन गेस करायला फार सो ऑप्शन गेस करणं फार सोपी आहे. सध्या जागतिक पातळीवर ताज्या, हा कदाचित हा प्रश्न मग एखादी करंटमध्ये वगैरे असेल तर त्यावेळेस कदाचित म्हणून काय तर हे विचारलं गेलं असेल, पण याचा सोर्स तुम्हाला शाळेच्या पुस्तकात कुठेही मिळणार नाही आणि जनरल प्रश्न आहे, प्रश्न वाचल्याबरोबर काय तर ऑप्शन आपल्याला गेस करता येतं. सध्या जागतिक पातळीवर ताज्या आणि चांगल्या प्रतीच्या फुलांची मानवी आहारात वाढत्या प्रमाणात मागणी आहे. वरील विधान निम्न निर्देशित संभाव्य उपयुक्ततेवर आधारित असून त्यापैकी एक वरील विधानांच्या संदर्भाने संयुक्तिक नाही नाही म्हटले. संयुक्तिक नसलेले कारण ओळखायचे. बघा की सध्या जागतिक पातळीवर ताज्या आणि चांगल्या प्रतीच्या फुलांची मानवी आहारात वाढत्या प्रमाणात मागणी आहे, तर ही मागणी का आहे यासाठी कारण आपल्याला शोधायचे. तीन कारण बरोबर आहे आणि एक काय तर चुकीचं आहे, तो फक्त चुकीचा शोधायचे. फुलांमध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट व अपमार्जन ज्यामध्ये क्रियाशील ऑक्सिजन अपमार्जन करण्याची क्षमता किंवा कार्यक्षमता असते असं दिले, ठीक आहे, कदाचित हा बरोबर असू शकतो. फुलांमध्ये अँथोसायनिन प्रचूर प्रमाणात प्रमाणात असते, अँथो हा अँथोसायनिन प्रचूर प्रमाणात प्रमाणात असते. फुल आकर्षक असून परागकण प्रक्रियेत सहाय्यक. बघा आता की याची मागणी आहे त्याच्याशी रिलेटेड या परागकणाचा काही रिलेशन आहे का? रिलेशन नाही आहे, है ना. परागकण म्हणजे काय, ते त्यासमोर त्यामुळे काय होणार तर रिप्रोडक्शन होणार आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन. पण ते परागकण होत आहे आणि म्हणून काय तर मानवी आहारात त्याचं यूज आहे. आता मानवी आहारात यूज आहे यासाठी रिस्पॉन्सिबल काय की त्याच्यामध्ये कुठले तरी चांगले न्यूट्रिशन असणार आहे म्हणून तर त्याची मान मानवी आहारात काय तर सध्या डिमांड आहे ती वा, वाढत आहे, है ना. त्यामुळे या परागकणाचा काही रिलेशन यामध्ये नाही आणि म्हणून आन्सर येणार काय तर तिसरा येणार आहे. चौथा पर्याय आपण एकदा आपण वाचून घेऊ. बघा, फुलं महत्वाची जीवनसत्वे आणि खनिजांचा म्हणजेच काय तर मिनरलचा स्रोत आहे. एक्झॅक्टली आता सांगितलं मी तुम्हाला की का डिमांड वाढली आहे, कारण त्यांच्यामध्ये काय तर चांगले कुठले तरी न्यूट्रिशन्स असतील म्हणून काहीतरी डिमांड वाढलेली आहे, है ना. या तीनही मध्ये आपल्याला दिसतंय की न्यूट्रिशन बद्दलचीच माहिती दिलेली आहे, फक्त तिसऱ्या पर्यायामध्येच आपल्याला जो पोलिनेशन आहे किंवा जो सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे त्याशी रिलेटेड माहिती दिलेली आहे. त्यामुळे आन्सर येणार काय तर तिसरा येणार आहे. नेक्स्ट, परत एक जनरल प्रश्न होता जो परत एन्व्हायरमेंट आणि जॉग्राफीशी रिलेटेड सुद्धा काहीतरी आपल्याला कन्सिडर करता येईल. पर्यावरणाशी संबंधित निम्नलिखित योग्य जोड्या लावा. इथं दिलेलंच आहे की पर्यावरणाशी संबंधित म्हणजे एन्व्हायरमेंटमध्ये तर हा आपल्याला तर नक्कीच अभ्यास करायला मिळेल. बायोस्फिअर, बायोस्फिअर कशाला म्हणतात तर बायो म्हणजेच काय की सजीव, म्हणजे ज्याच्यामध्ये सजीव आहे, म्हणजे जसं वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव याला आपण बायोस्फिअर म्हणतो. लिथोस्फिअर म्हणजेच काय की खडक, दगड वगैरे, पृथ्वीचा घन म्हणजे खडकांचा घटक आहे. हायड्रोस्फिअर, हायड्रो म्हणजेच काय तर पाणी, त्यामुळे पाण्याशी रिलेटेड. आणि ॲटमॉस्फिअर तर आपल्याला माहित आहे की जो पृथ्वीच्या सभोवतालचा जो वातावरण आहे, एअर्स आहेत, गॅस आहे, है ना, ह्या सगळ्या गोष्टी कशामध्ये येणार तर ॲटमॉस्फिअरमध्ये येणार. याचा अर्थ आन्सर येणार काय तर दोन चार एक तीन, दोन चार एक तीन, तिसरा पर्याय काय तर तो योग्य आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी रिकामी जागा कृत्रिम प्रक्रियेमध्ये अलैंगिक जननाद्वारे योग्य खोड आणि आवश्यक मुळांद्वारे प्रजनन केल्या जाते. आर्टिफिशियल मेथड कोणती आहे असेक्शुअल रिप्रोडक्शनची, ज्यामध्ये कशाचा यूज करतात, योग्य खोड आणि आवश्यक मूळ, है ना. याला जनरली आपण काय म्हणतो तर याला जनरली आपण बडिंग म्हणत असतो, म्हणजे आपल्या लँग्वेजमध्ये बडिंग म्हणत असतो. ॲक्च्युली काय करतो आपण अशा वेळेस की कुठल्या तरी झाडाचा जो मुळाचा भाग आहे तो एक कन्सिडर करतो, ज्याला जनरली स्टॉक म्हटलं जातं. त्यासोबत जो वरचा एक दुसऱ्या झाडाचा काय तर आपण वरचा म्हणजे खोडाचा भाग घेतो आणि काय तर त्याला एक्झॅक्ट बरोबर कट करून ज्या ठिकाणी बर्ड्स असतात त्या ठिकाणी कट करून आपण ते बांधून त्या ठिकाणी कनेक्ट करून काय तर त्याला बांधून ठेवतो. काही कालांतराने त्याचे सगळे जे टिश्यूज आहेत ते मॅच होतात, ते जॉईन होतात आणि दोन्ही मिळून काय तर एकत्र वाढू लागतात, है ना. जो वरचा भाग त्याला सायन, खालचा भाग त्याला स्टॉक म्हणतात. आता याला या प्रोसेसला आपण जनरली काय तर बडिंग म्हणतो, पण पुस्तकमध्ये लक्षात ठेवा त्यासाठी नाव आहे काय तर ग्राफ्टिंग नाव आहे. ठीक आहे, ग्राफ्टिंग नाव आहे. यासोबतच अजून आर्टिफिशियल व्हेजिटेटिव्ह प्रपोगेशन जे आहे म्हणजे आर्टिफिशियल जे असेक्युअर रिप्रोडक्शन आहे त्याचे चार हे प्रकार लक्षात ठेवायचे आहेत. कोणकोणते? कटिंग, जसं आपण कलम वगैरे लावतो, गुलाबाची कलम लावतो. ग्राफ्टिंग मी तुम्हाला आता सांगितलं. लेअरिंग म्हणजेच काय की एखादी झाड आहे त्याची एखादी फांदी वाकवा आणि काय तर वाकवल्यानंतर त्याला जमिनीमध्ये तसंच गाळून ठेवा, तर एक काय तर नवीन झाड तयार होतो, त्याला लेअरिंग म्हणतात. आणि टिश्यू कल्चर किंवा मायक्रो प्रपोगेशन म्हणजेच काय की हा कुठल्या तरी झाडाचे टिश्यूज घेतात आणि काय तर लॅबमध्ये त्याची ग्रो केली जाते अगार जेलमध्ये, तर त्या प्रोसेसला म्हणतात काय तर टिश्यू कल्चर म्हटल्या जातं. याचा आन्सर येणार काय, ज्यामध्ये काय तर योग्य खोड आणि आवश्यक मूळ घेऊन काय तर ते एकमेकांना जॉईन करतात आणि त्यानंतर काय तर रिप्रोडक्शन होते, या प्रोसेसला म्हणतात काय तर ग्राफ्टिंग म्हटलं जातं. आन्सर येणार काय तर फोर्थ ऑप्शन येणार. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण या भागामध्ये एकूण दहा प्रश्न कव्हर केलेले आहेत दोन हजार वीस राज्यसेवा दोन हजार वीस या पेपरमधले. लगेच दुसरा भाग पण आप-, भाग पण आपण कव्हर करणार आहोत, तर तो पण नक्की बघा. याचा फायदा कारण नेमका लक्षात येतं की कुठून प्रश्न विचारले आहेत, कोणत्या भागावर फोर, अ, फोकस करायला पाहिजे आपल्याला, हेच मुख्य आपल्या या सगळ्या उद्देश आहे या सगळ्या व्हिडिओचा. ठीक आहे, तर आपण आज इथंच थांबूया. Thank you, thank you very much.